नमो नमः छात्राः। अद्य वयं युष्माकं पुस्तके पृष्ठक्रमाङ्कं 12 अस्ति, तत्र पञ्चमः पाठः अस्ति अहं त्वम्। एतं पाठं वयं पठामः। पश्यतु, प्रथमम् अहम्। आता अहं हा शब्द तुम्ही सगळ्यांनी ऐकलेला आहे, तुमच्या परिचयाचा आहे। अहम, अहम म्हणजे मी, अहम म्हणजे मी। आता अहं मम विषये कथयामि, मम दिनचर्या विषये अहं कथयामि। अहं किं किं करोमि, अहं किं किं करोमि कथयामि। पश्यन्तु, अत्र मम चित्रं यूयं सर्वे पश्यथ। चित्रस्य समीपे अहं किं किं करोमि तस्य विषये अहं लिखामि। अहं पठामि, शृणोतु। अहं शिक्षिका अस्मि। अहं प्रभाते स्नानं करोमि। अहं मध्याह्ने शालां गच्छामि। अहं मध्याह्ने शालायां पाठयामि। अहं सायंकाले दीपप्रज्वलनं करोमि। अहं रात्रौ अष्टवादने भोजनं करोमि। अहं रात्रौ सार्धदशवादने निद्रां करोमि। बघा ना, तुम्हाला याच्यातले शब्द आता खूपसे माहिती झालेले आहेत. मी जर अष्टवादने म्हटलंय, सार्धदशवादने शब्द वापरलाय तर तो तुम्हाला कळतोय. तुमच्या अजून एक लक्षात येतंय का, मी जर अहम म्हणतीये तर मी अस्मि, करोमि, गच्छामि, पाठयामि, करोमि, करोमि, म्हणजेच तुम्हाला सगळ्यांना याच्यामध्ये हा कॉमन शब्द अक्षर म्हणूयात आपण, दिसतोय तुम्हाला तिथं अक्षर हे कॉमन. आत्तापर्यंत आपण असं म्हटलं होतं सह गच्छति, सा गच्छति, आठवतंय का? गजः चलति, गजः गच्छति, व्यजनं भ्रमति, हो की नाही? आता मी काय म्हणते, अहम, अहम मी, मी काय करते, अहम प्रभाते स्नानं करोमि. मी काय करते, अहम शिक्षिका अस्मि. अहम मध्याह्ने शालां गच्छामि. अहम मध्याह्ने शालायां पाठयामि. अहं सायंकाले दीपप्रज्वलनं करोमि. कळतोय का अर्थ? मी सायंकाळी दीपप्रज्वलन करते म्हणजे दिवा लावते. रात्रौ अष्टवादने भोजनं करोमि. मी रात्री 8 वाजता जेवण करते. आणि रात्री सार्धदशवादने म्हणजे 10:30 वाजता निद्रां करोमि म्हणजे मी झोपते. येते लक्षात? या पद्धतीने मी माझी दिनचर्या तुम्हाला सांगितली आणि यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलंय मी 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 हे अक्षर तुम्हाला सगळ्यांना दिसतंय, बरोबर आहे. आता मी माझा परिचय करून दिला किंवा परिचय करत असताना मी माझी दिनचर्या तुम्हाला सांगितली, बरोबर आहे. अगदी परिचयामध्ये तुम्ही सगळ्यांनी हे ऐकलेलंच आहे. आठवतंय का तुम्हाला? तुमच्याच पुस्तकामध्ये परिचय पृष्ठ क्रमांक 4 असते. पश्यन्तु. अहं छात्रः, मम नाम राहुलः, मम माता विदुला, मम पिता सुरेशः. त्याच्यामध्ये तुम्ही अहं छात्रः, त्वं छात्रा असं शिकलात की नाहीत? त्यावेळेस तुम्हाला मी परत माझ्याबद्दल तेव्हाही सांगितलं होतं. आता तिथं तेव्हा क्रियापद नव्हते, फक्त अहं छात्रः. आता मी इथे बघा, अहं शिक्षिका अस्मि, अहं स्नानं करोमि, शालां गच्छामि, अहं गच्छामि, अहं करोमि, अहं पाठयामि. येते लक्षात? अशा पद्धतीची ही वाक्यरचना तुमच्या लक्षात येते. आता तुमच्याच पुस्तकामध्ये असणारा हा परिचय विद्यार्थ्याचा पान नंबर 12 वरती असणारा बघा. अहं पठामि, शृणोतु. <clears throat> अहं बालकः अस्मि, अहं प्रभाते स्नानं करोमि, अहं मध्याह्ने शालां गच्छामि, अहं सायंकाले खेलामि, अहं रात्रौ निद्रां करोमि. येते लक्षात? आता हा मुलगा आहे, तो स्वतःबद्दल बोलताना काय म्हणतोय पहा, अहं बालकः अस्मि. जसं मी सांगितलं होतं अहं शिक्षिका अस्मि, तसं हा मुलगा आहे तो काय म्हणतो, अहं बालकः अस्मि, अहं प्रभाते स्नानं करोमि, अहं मध्याह्ने शालां गच्छामि, अहं सायंकाले खेलामि, अहं रात्रौ निद्रां करोमि. बघा, तो सुद्धा स्वतःबद्दल बोलताना अहम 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 मी असा शब्द प्रयोग करतोय. आणि नंतर इथे बघा, अस्मि, करोमि, गच्छामि, खेलामि, येत आहे मी हा अक्षर प्रत्यय तिथे तुम्हाला इथे लागलेला दिसतोय. अहम बालकः अस्मि, अहम प्रभाते स्नानं करोमि. अर्थ लक्षात येतोय? मी मुलगा आहे, मी सकाळी स्नान करतो. मी मध्यान्हे शालां गच्छामि म्हणजे मी दुपारी शाळेत जातो. अहम सायंकाले खेलामी, मी सायंकाळी खेळतो. अहम रात्रौ निद्रां करोमि, मी रात्री निद्रा करतो म्हणजे झोपतो. कळतंय? स्वतःबद्दल सांगतोय. आता इथं मुलगी पण आहे बघा, ती स्वतःबद्दल काय सांगते बघा. हां, अहम बालिका अस्मि, अहम प्रातराशं खादामि, अहम प्रभाते शालां गच्छामि, अहम सायंकाले अहम मध्यान्हे स्वाध्यायं करोमि, अहम रात्रौ सॉरी मी मुलाचं वाचलं, अहम सायंकाले गीतम गायामी. येते लक्षात? आता ही मुलगी आहे ती सुद्धा स्वतःचा परिचय सांगते. काय वापरलं? अहम. अहम म्हणजे मी, हो की नाही? आणि स्वतःबद्दल सांगताना अस्मि, खादामी, गच्छामी, करोमी, गायामी हा परत तिथे मी अक्षर तुम्हाला दिसतंय, प्रत्यय तुम्हाला मी सगळीकडे लागलेला दिसतोय. म्हणजे शिक्षिका स्वतःबद्दल बोलताना असंच बोलल्या, मुलगा स्वतःबद्दल बोलताना असंच बोलला आणि ही मुलगी सुद्धा स्वतःबद्दल बोलताना असंच बोलतीये. येते लक्षात? अर्थ लक्षात येतोय तुमच्या? बघा, अहम बालिका अस्मि म्हणजे मी मुलगी आहे. अहम प्रातराशम खादामी, मी प्रातराशम म्हणजे नाश्ता, ब्रेकफास्ट. मी नाश्ता करते, नाश्ता खाते असं आपण मराठीत म्हणत नाहीत. मी नाश्ता करते, मी ब्रेकफास्ट करते असं म्हणतो की नाही, तसं. त्यानंतर अहम प्रभाते शालां गच्छामि, मी सकाळी शाळेत जाते. अहम मध्यान्हे स्वाध्यायं करोमि, मी दुपारी स्वाध्याय करते. आणि स्वाध्याय म्हणजे गृहपाठ. आणि अहम सायंकाले गीतम गायामी, सायंकाळी मी गीत गाते. बघा तुम्ही लक्षात येत आहे का तुमच्या? हां, बघा आता तुम्हाला मुलगा आणि मुलगी दोघंही दिसतात. आता याच्यामध्ये बघा, प्रभाते, अहम प्रभाते शालां गच्छामि, अहम मध्यान्हे शालां गच्छामि. आता प्रभात आणि मध्यान्ह हा दुपारी जातो, ही सकाळी जाते. पण ते सोडून मी शाळेत जातो, मी शाळेत जाते साठी शब्द किती सारखे आहेत पहा. अहम शालां गच्छामि, अहम शालां गच्छामि. कारण बोलताना दोघंही अहम एक सारखा शब्द वापरतात, गच्छामि हे एकच क्रियापद वापरतात. आणि म्हणून जेव्हा तुम्ही हे म्हणणार आहात अहम, तर अहम म्हणताना असं स्वतःच्या छातीवर हात ठेवायचा आणि म्हणायचं अहम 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 येते लक्षात? अहम बालकः अस्मि, अहम बालिका अस्मि. कळते? वाचत असताना मुलगा जरी मुली जरी मुलाबद्दल वाचतायत तरी अहम म्हणताना असं छातीवर हात ठेवा. मुलं मुलीबद्दल बोलताना छातीवर हात ठेवा, अहम. कळतंय? कारण स्वतःविषयी बोलताना तुम्ही अहम म्हणताना तो तसा शब्दप्रयोग करा. म्हणजे अहम गच्छामी, अहम करोमी, अहम खादामी, अहम पाठयामी, अहम खेलामी असे शब्दप्रयोग कानामध्ये आपल्या ऐकू येतात. कळालं? तर अशा पद्धतीने अहम म्हणजे मी, म्हणजे माझ्याविषयी आपण बोललो. येते लक्षात? आता इथे तुम्हाला अजून सांगितले पहा की छात्रः स्वदिनचर्यां पंच षड वाक्येषु वदती. म्हणजे तुम्हाला हे आता असं वाक्य बोलायचे आहेत. आता घरी सुद्धा तुम्ही ही प्रॅक्टिस करू शकता. तुम्ही अशा पद्धतीने आईला, भावाला, घरातल्या व्यक्तींना अशा पद्धतीने हे तुम्ही सुद्धा करताय असं म्हणून तुम्ही वाक्य ऐकू शकता. याच्यात तुम्ही अजून एकमेकांचे वाक्य घेऊन वाक्यरचना वाढवू शकता. येते लक्षात? जसं आता इथे मी तुम्हाला माझे काही सांगितलेत, हे सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्ही हे वाक्य म्हणू शकाल का? एखादा मुलगा हे वाक्य म्हणेल का सांगा मला? अहम सायंकाले दीप प्रज्वलनम करोमी. अर्थात तुम्ही दिवा लावला तर तुम्ही म्हणूच शकता मी दिवा लावतो म्हणून, बरोबर आहे. तुम्ही रात्री 8 वाजता जेवण करताय, तुम्ही ही वाक्यरचना करूच शकताय. येते लक्षात? असे एकमेकांचे शब्द तुम्ही वापरू शकता, वाक्य वापरू शकता आणि स्वतःची दिनचर्या सांगू शकता. त्यामुळे तुम्ही काय करायचं आता, तर तुम्ही अहम बालकः अस्मि, मुलगा असेल तर अहम बालकः अस्मि, आणि मग तिथं वाटलंच तर हे वाक्य ॲड करा, मम नाम. आपण पूर्वी बघितलंय ना, मम नाम राहुलः, आणि मग पुढे वाक्यरचना घ्या. मुली असेल तर अहम बालिका अस्मि मम नाम श्रेया, आणि मग खाली परत वाक्यरचना ही अहमची आहेच आहे. अशा पद्धतीने तुम्ही मुलं आणि मुलगी, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी असे तुमच्या स्वतःचे एक 5-6 वाक्य, आपण जास्तीत जास्त 10 वाक्य अशी मर्यादा ठेवूयात, तुम्ही लिहायचेत. आलं लक्षात? आता यानंतर तुम्हाला बघा, त्वम हा सुद्धा शब्दप्रयोग तुम्ही परिचयामध्येच पाहिलाय, आठवतोय तुम्हाला? पान नंबर 4 वरतीच त्वम छात्रा, त्वम राधा असं आपण बघितलंय. त्वमचा अर्थ तुम्हाला माहिती आहे. त्वम म्हणजे काय तर तू. त्वम म्हणजे काय? तू. हा तुमच्या पुस्तकामध्ये असणारा संवाद तुम्हाला मी आता इथे वाचून दाखवते. बघा आता, त्वम म्हणजे तू.
शिक्षिका पृच्छति, त्वं कुत्र वससि? छात्रः वदति, अहं नासिक नगरे वसामि. आता नाशिक पण चालतं आणि नासिक पण चालतं. हां, नाशिक नगरे वसामि. शिक्षिका पृच्छति, त्वं कदा खेलसि? छात्रः वदति, अहं सायंकाले सपादसप्तवादने खेलामि. शिक्षिका पृच्छति, तर्हि कदा अध्ययनं करोषि? छात्रः वदति, रात्रौ दशवादनपर्यन्तम् अध्ययनं करोमि. शिक्षिका वदति, त्वं सम्यक् गायसि, चित्रमपि सुन्दरम् आलिखसि, अध्ययनमपि करोषि, सत्यमेव त्वम् आदर्शः बालकः. कळाला का संवाद तुम्हाला? मी सांगते बघा. हां, शिक्षिका आणि छात्र म्हणजे कोण? विद्यार्थी का विद्यार्थिनी? विद्यार्थी, पुल्लिंगी शब्द येतो देवह सारखा. तर शिक्षिका आणि विद्यार्थी या दोघांमधला संवाद आहे. तू, समोर आपण ज्या व्यक्तीशी बोलतो त्याच्यासाठी आपण मराठीमध्ये तू हे सर्वनाम वापरतो, संस्कृतमध्ये त्वम हे सर्वनाम वापरतात. येते लक्षात? मग त्वम कुत्र वससी, तू कुठे राहतोस? तर तो काय म्हणतो विद्यार्थी, मी नाशिकला राहतो, म्हणजे अहम नाशिक नगरे वसामी. आता लक्षात घ्या, मगाशी अहम म्हणताना मी असं सांगितलं ना, तसं आता त्वमला बघा सी शब्द दिसतोय तुम्हाला. त्वम कदा खेलसी, त्वम कदा खेलसी अहम, मग तो शिक्षिका काय विचारते त्याला, तू केव्हा खेळतोस? तर विद्यार्थी काय सांगतो, अहम सायंकाले सपाद सप्तवादने खेलामी. मी सायंकाळी सपाद सप्तवादन शब्द गेलाय. सपाद सप्तवादन म्हणजे 7:15, 7:15 वाजता मी खेळतो. शिक्षिका पुढे प्रश्न विचारतात पहा परत, तर्हि कदा अध्ययनम करोषि, कदा म्हणजे केव्हा, तू केव्हा अध्ययन करतो, अभ्यास करतोस? पहा इथं करोषि सच आहे, तो श दिसतो तुम्हाला, संधी नियम आहे तिथे, शिकाल पुढे. छात्रः वदति रात्रौ दशवादनपर्यंतम अध्ययनं करोमि. बघा अहम आहे ना तिथं लिहिला नाहीये पण अध्याहृत आहे तिथे, अहम अध्ययनं करोमि, रात्री 10 वाजेपर्यंत मी अभ्यास करतो. तेव्हा शिक्षिका काय म्हणतात, त्वम सम्यक गायसी. पहा त्वम गायसी, स लागला की नाही, सी वेलांटी पहिली आहे बघा. तू छान गातोस. चित्रमपि सुंदरम आलिखसी, चित्र सुद्धा छान काढतो. आलिखसी म्हणजे चित्र काढणे, चित्र सुद्धा सुंदर काढतोस. अध्ययनमपि करोषि, अध्ययन सुद्धा करतोस. सत्यमेव त्वम आदर्शः बालकः, तू एक आदर्श मुलगा आहेस, चांगला मुलगा आहेस, सगळं करतो, अभ्यास करतो, चित्र काढतो, गाणं गातो, तर म्हणून तू आदर्श मुलगा आहेस. आलं लक्षात? आता बघा, तुमच्या पुस्तकात कृती दिली. कृती म्हणजे तुम्हाला काम दिलंय करण्यासाठी. काय सांगितलंय? एकः छात्रः अन्यं छात्रं प्रश्नं पृच्छति, अन्यः छात्रः उत्तरं वदति. त्वं कुत्र वससि, त्वं किं करोषि, एवं छात्राः परस्परं प्रश्नं कुर्वन्ति, उत्तरं वदन्ति. आता असे प्रश्न आपण वर्गामध्ये जेव्हा समोरासमोर बसलेलो असतो तेव्हा मी मुलांना प्रश्न विचारायला सांगते, मुलं एकमेकांना प्रश्न विचारतात असे. आता आपण शाळेत तर भेटू शकत नाही आहेत की नाही, म्हणून मी तुमच्यासाठी इथे एक संवाद आई आणि मुलगी यांच्यामधला दिलेला आहे. तुम्ही दोन विद्यार्थ्यांमधला, आई आणि मुलीमधला, आई आणि मुलामधला, वडील आणि मुलामधला, कसाही एक 4-5 वाक्यांचा संवाद तुम्हीही लिहायचा आहे. एक आपण आधी हा संवाद वाचूयात आणि मग मी त्याविषयी परत बोलते. आधी फक्त वाचणार आहोत. बघा, अहम मम कन्यया सह संवादं पठामि. शृणोतु. अयि दीपिके, त्वं कुत्र असि?
अहं शयनकक्षायाम् अस्मि.
त्वं कदा अभ्यासं करोषि?
अहं दशवादने अभ्यासं करोमि.
तर्हि अधुना मम साहाय्यं करोषि वा?
न, अहं दूरदर्शनं पश्यामि.
त्वं दूरदर्शनं पश्यसि, तदनन्तरं स्नानं करोषि, गीतं गायसि, वृत्तपत्रं पठसि, अभ्यासं करोषि, तर्हि मम साहाय्यं कदा करोषि? तुमच्या लक्षात आला का संवाद? बघा, आई आणि मुलीमधला संवाद आहे. काय म्हणते आई तिला? दिसतंय तुम्हाला सगळ्यांना? बघा. हां, आई दीपिके त्वं कुत्र असि? ऐ म्हणजे अग, अग दीपिका, त्वं कुत्र असि, तू कुठे आहेस? येते लक्षात? आता अहम म्हणताना अहम शिक्षिका अस्मि असं होतं. आता इथे त्वं कुत्र असि, मला येते लक्षात? फरक लक्षात घ्या. त्वम असि, त्वं कुत्र असि, कुत्र म्हणजे कुठे, संस्कृतमध्ये कुत्र म्हणजे कुठे, तू कुठे आहेस? तर तेव्हा इथे दीपिके आलं आणि इथे दीपिका आहे. तुमच्या लक्षात आलं का हे? कारण तुम्ही माला शब्द पाठ केलाय. हे माले, हे माले, हे माला हा संबोधनम, आठवतोय का? संबोधन म्हणजे हाक मारणे, संबोधन म्हणजे हाक मारणे. मी दीपिकाला हाक मारली ना, मग अगं दीपिका मराठीमध्ये आपण असं म्हणतो, पण संस्कृतमध्ये हे माले, तसं हे दीपिके म्हणजेच ऐ, अग, अग दीपिके तू कुठे आहेस? तर दीपिका काय उत्तर देते? अहम शयनकक्षायाम अस्मि. बघा, अहम आलं अस्मि, त्वम आलं असी, फरक लक्षात घ्या. अहम शयनकक्षायाम अस्मि, कुठे आहे ती? शयनकक्षा म्हणजे बेडरूममध्ये बरं का.
मग आई काय म्हणते तिला? त्वम कदा अभ्यासम करोशी, तू केव्हा अभ्यास करणार आहेस? त्वम करोशी. दीपिका काय उत्तर देते? अहम दशवादने अभ्यासम करोमी, मी 10 वाजता अभ्यास करणार आहे. तर तेव्हा आई काय म्हणते? तर्हि अधुना मम सहाय्यम करोषि वा. आता इथं त्वम दिसत नाहीये, पण आहे का ते? हो, अध्याहृत येते, लपलेलं आहे ते. येते लक्षात? त्वम सहाय्यम करोषि वा, ते करोषि हा शब्द आपल्याला सांगतो की त्वम तिथे आहे. तूच तुम्हाला कधी मदत करतीयस? तर तुम्हाला आता मदत करतीयस का असं विचारते आई. अधुना म्हणजे आता, तुम्हाला आता मदत करतीयस का मग? तर दीपिका काय म्हणते पा, न अहम दूरदर्शनम पश्यामी. तिला काही मदत करायची नाहीये पा. ती काय म्हणते? अहम पश्यामी, किम पश्यामी? दूरदर्शनम. मग आता आई तिच्याशी काय म्हणते पा, तिला काय सांगते आई? त्वम दूरदर्शनम पश्यसी, तू टीव्ही पाहतेस. तदनंतरम स्नानम करोषि, नंतर आंघोळ करतेस. गीतम गायसी, तू गीत गाशील. वृत्तपत्रम पठसी, पेपर वाचशील. अभ्यासम करोषि, अभ्यास करशील. मग या सगळ्यामध्ये मम सहाय्यम कदा करोषि, मला कधी मदत करणार आहेस? येतं लक्षात? म्हणजे आई आणि मुलीमधला हा संवाद आहे. तुमच्या लक्षात आलाय का? त्वम पश्यसी, करोषि, गायसी, पठसी, येतं लक्षात? या पद्धतीने जर त्वम असेल तर तुम्हाला इथे सी अक्षर किंवा शी तुम्हाला इथे या संधीमुळे तो करोशी असा दिसतोय, अदरवाईज सगळीकडे तुम्हाला सी प्रत्यय दिसेल. येते लक्षात? तर असा बदल तुमच्या लक्षात मी आणून देत आहे. आलं लक्षात? तर असाच काय म्हणणार तुम्ही त्याला, संवाद, असा तुम्ही 4-5 वाक्यांचा संवाद लिहायचा. कोणामध्ये पण संवाद चालेल, कळालं का? पण दोघांमधला संवाद असे याच्यातले काही वाक्य घ्या, एखादं दुसरं मनाने करा, पण तुमचा स्वतःचा संवाद असा लिहून तयार ठेवा. आलं लक्षात? म्हणजे आपलं जेव्हा शंका समाधानासाठी आपण भेटतो की नाही, तेव्हा मी एखाद्याला वाचायला सांगेल तर त्याला तो वाचता यायला हवा. कळालं? आता याच्यातला भाषाभ्यास आपण बघूयात आणि मग थांबूयात. बघा, भाषाभ्यास आहे अहम त्वम इति शब्दम योजयत. अहम किंवा त्वम वापरायचं. आता बघा तुमच्या लक्षात येतंय का मी जे तुम्हाला वाचन करत असताना सांगितलं ना, तर आता इथं खेला मी आहे, अहम काय येईल? मी प्रत्यय आलाय तर अहम काय लिहिणार? अहम खेलामी.
अहम खेलामी, मी खेळते किंवा खेळतो, दोन्ही बरोबर आहे. आता इथं प्रत्यय कोणता लागलाय? सी. म्हणजे काय येणार इथे? त्वम. त्वम धावसी म्हणजे तू धावतोस. येते लक्षात? इथं पण परत सी प्रत्यय लागला म्हणजे काय येणार? त्वम. त्वम पठसी म्हणजे तू वाचतोस. आता इथं पश्यामी, मी आला, मग काय येणार सांगा? अहम. अहम पश्यामी म्हणजे मी पाहतो. कुर्दसी, सी लागला, सांगा काय येणार? त्वम. त्वम कुर्दसी. कुर्द म्हणजे उडी मारणे, तू उडी मारतोस. आणि इथं मी प्रत्यय आला हसामी, अहम हसामी. अशा पद्धतीने तुम्हाला अहम की त्वम हे भरता येईल. आलं लक्षात सगळ्यांच्या? तर आपण आता इथे थांबूयात, पुन्हा भेटूयात पुढचं शिकण्यासाठी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, शुभम भवतु, पुनर्मिलामः.